दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
जागतिक महिला दिनानिमित्त बाईक रॅली व कापडी पिशव्यांचे वाटप. पाताळगंगा नदी आणि पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट आणि रोटरी पर्यावरण कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त पर्यावरण जनजागृती म्हणून मोहपाडा अचानक मैदानावरून महिलांनी बाईक रॅली काढली. यावेळी सरपंच उमाताई मुंडे आणि पाताळगंगा नदी व पर्यावरण संस्थेचे अध्यक्ष अरुण जाधव, रेश्मा कुरूप, दीपिका भंडारकर यांनी झेंडा उंचावत बाईक रॅलीला सुरुवात केली. ही बाईक रॅली मोहपाडा दांड होऊन पुन्हा मोहपाडा अशी आठ किलोमीटर काढण्यात आली. यानंतर माझी वसुंधरा फाईव्ह पॉईंट झिरो अंतर्गत प्लास्टिक बंदी म्हणून मोहपाडा बाजारपेठेत कापडी बॅग वाटप करण्यात आल्या. यावेळी बाजारहाट करण्यासाठी आलेल्या नागरिकांना कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. यानंतर उपस्थित महिलांनी केक कापून महिला दिन साजरा केला. या प्रसंगी वासंबे मोहपाडा ग्रामपंचायतीच्या सरपंच उमाताई संदीप मुंडे, दीपिकाताई भंडारकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे रायगड जिल्हा अध्यक्ष, माजी रोटरी क्लब अध्यक्ष रेश्मा कुरूप, अरुण गोविंद जाधव अध्यक्ष पाताळगंगा नदी आणि पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट तसेच असंख्य महिला उपस्थित होत्या. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी ब्युरो.
आधी तर आज माझं मनापासून अभिनंदन करते, कारण ठरल्याप्रमाणे महिला दिनाच्या निमित्तानं ती नेहमी रॅली करत असते. त्यामुळे इथे सर्व महिलांना आणि माझ्या पाड्याच्या सर्व महिलांना मी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. महिला दिन साजरा करत असताना सकाळपासून बाईक रॅलीपासून Reshma one three one त्या अनुषंगानं बाईक रॅली दरवर्षी आमच्या मोपाड्यात होत असते. महिला नुसती घर किंवा घर सांभाळ संपूर्ण जगाची ती हातात असते. त्यामुळे खऱ्या अर्थानं महिलांचा सन्मान हा आज आठ मार्च म्हणून नाही तर रोजचा दिवस हा त्यांचाच असला पाहिजे. आणि आज कारण उठल्यापासून झोपेपर्यंत प्रत्येक आपल्या घरात असते, सगळी आजचा मार्च म्हणून आमच्या विशेष आहेत, पण तीनशे पाच दिवस सुद्धा आमची महिला दिवस.
हा जो त्रिकूट सरकार जो झालेला आहे त्या सरकारचा तर मी पहिल्यांदा सर्वप्रथम निषेध करते. या आत्ताच्या या सरकारमध्ये महिला असुरक्षित आहेत. महिलांच्यावरती जे दिवसेंदिवस रोज रोज प्रत्येक म्हणजे प्रत्येक दिवशी आपल्याला एक एक प्रकार बघायला भेटतोय. आज आपण बघितलं तर आपल्या खासदार रक्षा खडसे यांच्या मुलीवरती काही दिवसापूर्वी जो प्रकार घडलेला आहे, पुण्यामध्ये स्वारगेटला जी घटना घडलेली आहे, अशा बऱ्याचशा घटना रोज दिवसेंदिवस आपल्या कानावरती येत आहेत. आपण आज सर्व या सर्व सरकारचा निषेध करतोय आणि सरकारला याच्यावरती कुठेतरी एक कठोर निर्णय घ्यावा, कठोर कारवाई करावी असं मी सरकारला विनंती करते. आणि महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत जे प्रश्न निर्माण झालेत त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा आणि कुठेतरी कायद्याचं भय या नराधमांना कुठे दिसलं पाहिजे असं मी सरकारला विनंती.
हार्दिक शुभेच्छा. बाईक रॅली आज आम्ही जी रसायनीमध्ये केली त्याचं एक रिझन म्हणजे एकजूट. आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र आलेल्या लेडीज काहीही करू शकतात आणि ज्या पद्धतीत अ- अत्याचार होत आहेत महिलांवर, तर हे एक निषेध करण्याचा एक वेळ आहे की आम्ही सगळे एक आहोत आणि एकजूट राहणार आहोत.